आयला का दोस्तानो गप्पा चालू आहे तेव्हा पाऊस येतोय पण पावसात उभा राहून घरात दम निघा ना.
लगा ये झालंय चमकते त्या.
काळ कुट्ट बळायला आकाशामध्ये लखलखाट आहे.
काळा कुट्ट नाही, खंबारण्याच्या खंबारण्या.
अगं पाऊस पडला आता जाऊन वाटेवर पाणी आहे बघा.
हा,
ए अजिबात चिखल होत नाही हाय का ना भाऊ कुठे चिखल?
अजिबात नाही, चिखल नाही फिकल
ए
आता ही वट तिसऱ्यांदा सरवायला लागतोय बघा, दोन वेळा आपण ना झाला.
नाही. तो लुंगीवाला माणूस का म्हणून निघून गेला तिकडे?
आर तुझ्या बायकोला सारवू नको म्हणलं तर सारव तिथं.
आता करणार
तो लुंगीवाला माणूस का म्हणून निघून गेला
लुंगीवाल्या करंट बसला.
गारच लागा लागला आणणार मग
कुठं?
उघड अण्णा उघडा इथं लय अण्णा चेष्टा करून
पावसात तर पाळत.
अ अण्णा या इकडे.
ले लेख बडकल बर का.
हा, बापाला बोलल्यावर का?
मग काय चाललंय वहिनी?
गार लागतंय का का गरम होतंय?
काय नाही बाई. हम्म.
तिना बुरका मारलाय
थंडी वाजू राहिली आता, मग पाऊस येऊन गेला ना, थोडं गार कळंगण सुटलंय.
कसा इजा कशा चमकते नसत्या.
मस्त चमकते कडकडाट आहे.
उजेडासारखं.
जायचं गोव्याला फिरायला, गोव्याला हा जाऊ इकडे इकडेच.
हा, जायचं ना. आपल्याला काय नुसतं फिरायचंच आहे, घरचे काम कोण करणार आहे?
हाय ती मस्त दीदी, दीदी हाय पुन्हा ही हाय.
हा. दीदीचं कॉलेज चालू झालं, दादाचं चालू झालं.
नाना भाऊ गोव्यालाच जाऊ.
हा चला भाऊ, तुम्ही तुम्ही जिकडे म्हणता तिकडे येतो.
हित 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 हितनं जवळ आहे गोवा.
आपल्याला काय बसून यायचं का रे पूनम? आपल्याला काय?
तर तुमच्याकडे येण्यापेक्षा ही जवळ आहे इकडं.
हा जवळ इथं पलीकडे साडेतीन किलोमीटर, साडेतीन किलोमीटर वरच इथून गोवा.
तुमच्याकडे पुन्हा येऊ.
हा मग तिथं कशाला म्हणता आमच्या अण्णाच्या खिशात आहे गोवा.
अहो, तिथं नाही म्हणून अण्णाच्या खिशात जाऊ द्या, कोण आहे ना इकडं तळ्याच्या पलीकडूनच आहे गोवा.
हम्म
कधी तर गोव्याला जरा गेलं पोहते दिसत का नाही पाण्यात? आपल्या पशी तळच आहे तिथं.
आता वरनं पाऊस पडतोय, खालनं गार आहे, एकदम झकास गोवा झाला.
आता असं आहे. हा हा
ट्रिप झाली फिरून आली बघा, पाच मिनिटात गोवा फिरून आलो.
हा, मस्त आहे मस्त आहे.
खरं आहे ना.
आबाच आवडलं मला.
आवाज कधी आवडत नाही तुम्हाला बोलणं.
तुम्हालाच म्हणते तर तुम्हाला हिंडाय पाहिजे नसतं.
मला हा माझ्यावर जाळ काढते की सगळीजण.
सगळेजण तुमच्या तासाला तर नाही ते. ह्या नाना भावावर एक पण नाही.
काय करा कारभार कारभाऱ्याला बोलणं असतं ही नशीच आहे.
नाही नाही, बोळसर आहे, बोळसर आहे.
होय, भोळा शंकर.
कार अहो कारभाऱ्याला बोलणं असतं, जो किती जरी केलं तो काय केलं झक मारा म्हणते ती.
आणि कारभारीन
आता
कारभारी म्हणजे हसतीये शकाळ्या कारभारीन
हा माझं मला गार लागायलंय, कुकडाय लागली मी.
कुकडा लागली.
काय तर
काकडायला.
अगं आबाळच घे कांबरून, मग उकडत नाही काय नाही, आबाळच कांबरून घे.
हा
त्यानं सगळ्याला पांघरून दिले त्यामुळे त्याचं काही गरमाय लागच नाही. माझ्या पुरता असतं म्हणजे बाद झालं असतं.
पूजा कुठे गेली?
ती भिवून बसती घरात.
ही इकडे ए इकडे ना.
हाय ना
अरे तुमचे भांडण मी आल्यावर मिटत असते, ये इकडे.
मिटलं ते का मग मिटवायला काय द्यावा?
मग मिटवायला काय तवा तर मग इकडे ये ना आता.
नाही नाही माझी मी बरी असते.
कम
हाय हाय मी हाय.
बिहली
गेली?
भीती कशी? हा भेणार दिसली काय तुम्हाला?
हा तो डायलॉग होऊन देईन तो बुकीतच नाकड बोडीन.
पाणी पाजली एका एकाला
डायलॉग होऊन दे ना, बुकीतच नाकड बोडीन.
फुटकीतच नाक पडे.
हा
नाही आता ते दोन चार वाजता झालं, दूध जास्त झाले आता पेज.
डायलॉग कोणता आहे आता? ते बुकीतच नाकड बोडीन मी लय असं तो हम्म गुच्चीत नाकड बोडीन का?
गुच्छित गुच्छित
ते डायलॉग लय भारी.
तुमच्याकडे एवढा पाऊस झालेला लय चिखल होता.
चिखल होत मग आमची काळवटी जमीन आली ना.
आमच्याकडे कसं आहे मारा नुसतं
तुमचं रात बुरमटी वावर आले त्याच्यामुळे चिखल होत नाही.
रावा इथंच आपलं निवांत.
अन घरी तुम्ही कधी येऊ नका पण मग आता.
घरी काय तिकड आव येणार घेऊ तसं कसं आहे.
<laughs> नाही नाही तुम्ही यायचं नाही अजिबात येणार यायचं आले ना तरी घरात घेणार नाही, कारण तुम्हाला बोलवलं इतक्या वेळेस का तुम्ही इथेच नाही. हा
आलं तरी घेणार नाहीत. बसा मग आता
आले ना तरी मी घेणार नाही. एखादं म्हणलं ना अरे ही बहीणच निखरड झाली तरी चालन. <laughs>
आम्ही तुम्ही नाही घेतलं तर आम्ही दरवाजा तोडून आत येऊ.
आम्ही जिन्यावर जाऊन झोपू.
असं का?
हा
हा का? वरून पाऊस आला मग काय करायचं?
आ
म्हणून पावसाळा घर पांघरून घेऊन झोपू आम्ही.
शेड मध्ये लय मोठं शेड बांधलं आपण.
पहिल्यांदा त्या पूजेला बोलवा.
म्हणलं का?
हा
ए, मी कुठं जात नाही घर सोडून. माझ्या बोकडावर लय माणसं टपून बसली ती, त्यामुळे घर सोडत नाही बोकड ऐकल्याशिवाय.
हम्म हिच्या धाकानच थांबा ना भाऊ कोणी घरी.
म्हणून तेच म्हणते ना.
गुच्चीतच नाकड बुडीन. तिचा डायलॉग लय परफेक्ट झालेला आहे तो. आम्हाला सुद्धा सोडित नाही ती.
काय करते आम्हाला
डायलॉग म्हणायला म्हणून राहिलो मी.
काय करते,
अवघड झालो पांडुरंगा,
काय करा तुम्हाला काय नाही.
पंढरपूरच्या पांडुरंगा. अवघड आहे भाऊ,
इथंच भेटलं बरं झालं मला, वर गेले नको भेटू.
अवघड आहे भाऊ. आपण तर जाम आहे भाऊ.
बरं चक्कर हसून हसून घर घर फिरायला गार लागतंय. पाऊस आला नसता तर झोपलो असतो का आपण वाळत.
कशाच हाय वली झाल्या का तर वाटतंय का त्या वाड्याला काय खाली उकारलं वाळलं निघणार आहे.
झाली की बली गार लागायचं.
काय बिड्या वडली का कोणी?
मला सुई सारखं दिसलं काटके सारखे. हम्म नाही मी दातात घालत.
दातखोर
काय मग नाना भाऊ कसं काय वाटला मग पाऊस?
वल्ला.
<laughs>
कोल्हा
पाऊस आला तर इतका मोठा एका रातच तळ भरलं पाहिजे.
चिरंगाट पाऊस येतोय बंद होत या.
अहो वर्ष श्राद्ध आहे आपलं परदेशी, तेवढं होऊन द्या आणि तुम्हाला लागेल तेवढा पाऊस येऊन द्या. आहे की नाही?
तुम्ही पाठवा पाऊस त्यांना पुन्हा.
हा हा
आता तुम्ही थांबवताय ना पुन्हा
नगरवरनं ट्रान्सफर करा.
हम्म
हा नाही तरी
तुमच्याकडे झाला का पाऊस मोठा?
झाला ना दोन दिवस चांगला पाऊस झाला.
दोन दिवस लय पाऊस झाला आम्हाला.
अहो दोन दिवस तुम्हाला काय गरज होती का? एखादा दिवस आमच्याकडे पाठवायचा.
अहो पण आता झालाय, आम्ही म्हणलो होतो जा तिकडं पंढरपूरच्या अंगावर, पण आला नाही ना तो.
आमच्याकडे पाऊस नाही ना, जोपर्यंत वर्ष श्राद्ध होऊन द्या होत नाही का तोवर इकडे पावसाची येऊन देत नाही आम्ही.
हम्म
हम्म म्हणून तर येतोय ओलं करायला.
याला एवढ्या एवढ्या काय होत?
काय कसं होत नाही, गार लागतंय.
शर्ट वाला झालं तर बनियन कोल्डची आहे की नाही आबा? त्याला काय त्याला काय लागत एवढं? मला वाटलं जोड घरातच गप्पा होऊन राहिली काय काय.
हा
<laughs> हा
आजी आहे ना, आजी आली आजी आज पुण्यावर.
नाही ते कडक आहे बरं का.
मला वाटलं जोड घरात गप्पा होऊन राहिली जोडीनं.
नाही कडक आहे खरंच कडक आहे, म्हणजे वयामानानुसार.
मग त्या दोघी सख्या बहिणी ना त्या मागच्या टायमाला होत्या त्या.
ती टायमाला मागच्या ती ती त्या आजी आईची आई होती, ही आईची मावशी होती, ही वडिलाची आई आहे.
ही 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 आजी आहे आणि तिथली ती ती
वगैरे
ह्या दोघी सख्या बहिणी.
वगैरे सख्या सख्या बहिणी आहे त्या.
सख्या बहिणी
मग ती वडिलांची आईची मावशी का ती?
मावशी होती ती आलेली.
हा का? त्या कधी येणार आहे आता?
वडिलांची नाही, आईच्या मावशी आहे ती.
आईची
उद्या येणार आहे
हा
मावशी आहे ही.
उद्या.
उद्या का?
पूनमच्या आईची मावशी होती हो.
भाऊ नाना भाऊला आडेगावच्या आजीचं लय याड लागलं.
त्यांचा स्वभाव भारी.
येणार आहे उद्या.
उद्या येते उद्या.
आडेगावच्या आजीच्या गप्पा लय आवडते तो नाना भाऊ.
हा, त्यांना माय गप्पा लय आवडत आहे.
होय होय.
ते म्हणले मला मला लय भारी म्हणायचं देव माणूस.
अरे बाय माझा पिंट्या म्हणते का.
नाही, देव माणूस. कुठे पिंटे?
अण्णाला घ्या खोपच्यात.
हो पिंटे इकडे, आपला अण्णा इकडे,
अण्णाला खोपच्यात घ्या की.
चला मला काय करायचं, मला लागले काय मग आता काय भिजवायचे कपडे, घरी आलो की मग कपडे सगळे भिजवायचे अंगावर घालायचे.
अण्णा इकडे ना. टावेल का गोंधळा असा? माझं काय ते टावेल काढ काय? हा, मग तसे कपडे काढून तुम्ही.
काय बोलू राहिले काय नाही असं काहून हो?
भोंगळा येऊ काय? हा भोंगळा येऊ.
नाना भाऊ स्वतःच्या वडिलाला बोलताय असं जरा नीट बोला ना.
मी नाही आधी जावई म्हणले खोपच्यात घ्या म्हणते त्यांना.
खोपच्या म्हणजे इकडं
त्यांची भाषा वेगळी आहे हो, मला माहित आहे.
हो, म्हणजे अण्णा ऐकून घेऊ राहिले म्हणून काय तुम्ही सगळे त्यांना बोलू राहिले का?
अलीकडे घ्या म्हणते इकडं.
हा मग बरोबर आहे ना, लेकींलाच काळजी पडन जरा बापच.
आईला आवाज चालला की इकडं.
तुम्ही म्हणजे तुम्ही कस काय सगळे जण तुम्ही
लेकीला कस काय? अरे आम्ही लेकी आहे, तू सासरा आहे.
अहो सासराच बाप असतो जरा, माहितीये का तुम्हाला?
हा
काय माहितीये? सगळे सगळे त्यांना बोलू राहिले असं करून राहता का?
हे हे असा काय सासरा तो? हे
व्हिडिओ मुळे सगळेच ट्रेन झालेत बोलायला. उलट सुलट.
अहो तुम्ही पण ट्रेन झाला बोलायला.
आम्ही आता कॉमेडी सोडली.
मी तर एकदा ट्रेन मध्ये बसली नाही बाबा.
हा ना,
नाही ती म्हणते अण्णा
आता वरण यायला लागला बदा बदा पाऊस, काय करायचं आता?
त्या बापूच्या वरच करताय.
आम्हाला डेंजर म्हणते हो, बदाम.
आबाचा डान्स बघितलाय ना?
हा आबा कसं?
बघितला ना, लय भारी नाचत बरं का, मला बघायचंय परत.
चला चला ना, एकदा एकदा एकदा
आबा कसा?
काय
एकदा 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 आपण दोघं, आपण दोघं.
दोघ दोघ जण करत होते. नाही
हा अ तुम्ही गाणं म्हणा.
आव दीदी बघायला लागली घरात ना.
ए तू गप. हा इकडे लाव.
झोपली होती बघ पोरगी, हात टाकून दिले नाही.
हा कसं? एकदा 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 ते कसं राहतात असं असं काहीतरी राहत तेवढी. एकदा एकदा वन्स मोर नाही म्हणणार, एकदाच एकदा. हा एक दोन.
नाही नाही जेवण आहे मला.
जेवायचं आणि त्याचा काय संबंध नाही येत.
तर दोस्तांना चालू आहे ते बघा, अशा गप्पा छप्पा चालू आहे त्या. बारीक बारीक पाऊस आपला चालू आहे. उभा राहिलेली पावसाचा आनंद घेऊन.
बाय.